आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे तालुक्यात शेती पेरणीच्या कामांना वेग. धुळे जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांची आता लगबग सुरू झाली आहे. धुळे तालुक्यातील आरणी शिवारात शेतकऱ्यांनी शेतीची मशागतीसह कपाशी लागवडीला सुरुवात केली आहे. पारंपरिक बैलजोडीच्या सहाय्याने शेतीची नांगरणी करून कपाशी लागवड मजुरांद्वारे करण्यात येत आहे. पारंपरिक गाणे म्हणत महिला आनंदाने कपाशी लागवड करताना पहावयास मिळत आहेत. यावर्षी देखील चांगल्या प्रकारचा पाऊस पडावा आणि शासनाने कपाशीला यंदा तरी चांगला भाव द्यावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आता पावसाळा सुरू झाला आहे आणि आता जसं नेहमीप्रमाणे अ, शेतीमध्ये आम्ही मशागत करतो तशी मशागत करून कपास पीक टाकलेलं आहे. मागच्या वर्षी अ, कपाशीला हमीभाव मिळाला नव्हता आणि त्यातच अवकाळी पावसाने देखील थैमान माजवलं होतं. तरी आता आम्ही आता कपास पीक लागवड केलेली आहे. आता तरी सरकारने आमच्या अ, कपाशीला योग्य प्रकारे भाव द्यावा अशी सरकारकडे विनंती करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.